यानंतर एक मोठी बातमी बीडमधून. बीडच्या तेलगाव विद्युत उपकेंद्रामध्ये भीषण आग लागलेली आहे. वडवणी तेलगाव परिसरातला वीज पुरवठा यामुळे खंडित करण्यात आलेला आहे. महावितरणचं लाखो रुपयांचं नुकसान या भीषण आगीमुळे झालेलं आहे. आपण पाहतोय बीडमध्ये ही भीषण आग लागलेली आहे. तेलगाव विद्युत उपकेंद्रामध्ये ही भीषण आग लागलेली आहे. अतिशय भयानक मोठी अशी ही आग, आगीचे लोट आपण हवेत जाताना दिसत आहेत आपल्याला आणि प्रचंड धूर यामुळे निर्माण झालेला आहे. यात विद्युत उपकेंद्राचं मोठं नुकसान, लाखो रुपयांचं नुकसान खरं तर झालेलं आहे आणि त्यामुळे आसपासच्या परिसरातला वीज पुरवठा हा खंडित सुद्धा करण्यात आला आहे. आपण पाहतोय तेलगाव विद्युत उपकेंद्रात ही आग लागलेली आहे. आगीचं नेमकं कारण कळलेलं नाहीये. तर तेलगाव विद्युत उपकेंद्रात ही भीषण आग लागलेली आहे आणि या आगीमुळे आसपासच्या परिसरातला भागांमधला वीज पुरवठा हा खंडित करण्यात आलेला आहे. बीडची ही बातमी आपण पाहतोय. वडवणी तेलगाव या परिसरातला वीज पुरवठा या तेलगाव उपकेंद्राला लागलेल्या आगीमुळे खंडित करण्यात आलेला आहे. अतिशय भीषण अशी ही आग. आमिर हुसेन आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. आमिर, काय माहिती आहे? खरं तर विद्युत उपकेंद्रात ही आग लागलेली आहे, काही तांत्रिक कारण यामागे असू शकतं का?
स्नेहा, नक्कीच आपण जर बघितलं तर विद्युत केंद्राला एकशे बत्तीस केव्हीचा विद्युत केंद्र होता. वडवणीचं पूर्ण लाईट खंडित झालेली आहे. विशेष म्हणजे आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, जे विद्युत केंद्रावर पाणी पुरवठा किंवा उन्हाळ्याच्या आधी जे मेंटेनन्स करायला करायला हवा होता ते करण्यात आलं नाही अशी आपल्याला माहिती भेटलेली आहे. विशेष करून अनेक असे केंद्र आहेत तिकडे जे वार्षिक मेंटेनन्स होतो ते मेंटेनन्स करण्यात आले नाही आणि जे पाणी पुरवठा तिकडे करावं लागतं ते पाणी पाणी पुरवठा पण व्यवस्थित सवलतीने त्यांना, म्हणूनच हे घटना घडली असं एक आपण अंदाज लावू शकतो.
धन्यवाद आमिर या सगळ्या माहितीबद्दल. आपण पाहतोय तेलगाव उप विद्युत उपकेंद्रात ही भीषण आग लागलेली आहे.